आधी चंद्रकांत पाटील, मग लगेचच मुरलीधर मोहोळ असं करत सातत्याने पुण्यातील भाजपा नेत्यांवर आरोप करून युती धर्म मोडीत काढणाऱ्या धंगेकरांना शिंदेंनी वेळोवेळी समज दिली. मात्र तरी देखील धंगेकर काही केल्यास स्वस्थ बसत नव्हते. म्हणूनच आता शिंदेंनी त्यांना लास्ट वॉर्निंग दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच आता शिंदेंकडून लास्ट वॉर्निंग मिळाल्यानंतर आता तरी धंगेकर सुधारतील का, याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांचे निकटवर्ती असलेले समीर पाटील घायवळ टोळीला आश्रय देत असल्याचे गंभीर आरोप केले होते. त्या संदर्भात त्यांनी काही पुरावे देखील शोधून काढले आणि त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारे चंद्रकांत पाटलांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या प्रकरणातील पुरावे सिद्ध न झाल्याने समीर पाटलांनीच धंगेकरांच्या विरोधात तब्बल पन्नास कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला. त्यानंतर आपल्याच मित्रपक्षातील नेत्यांना धारेवर धरणाऱ्या धंगेकरांचे खुद्द एकनाथ शिंदेंनीच कान उपटले. मात्र आपल्या पक्षप्रमुखांनी दम दिल्यानंतर देखील धंगेकर काही केल्यास स्वस्थ बसत नव्हते. म्हणूनच त्यांनी चंद्रकांत पाटलांच्या पाठोपाठ केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर देखील निशाणा साधलाय आणि जैन बोर्डिंगच्या जमीन घोटाळ्यावरून मोहोळ यांनीच ती जमीन हडपल्याचे आरोप करत त्यांच्यावर हल्लाबोल केला. त्यानंतर मोहोळांवर आरोप करणाऱ्या धंगेकरांना शिंदेंनी पुन्हा एकदा समज दिली. मात्र तरी देखील धंगेकरांची आरोपांची मालिका सुरूच होती. म्हणूनच तेव्हापासून शिंदे गटाकडून धंगेकरांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात येईल अशा जोरदार चर्चा रंगत होत्या. म्हणूनच आता धंगेकरांची ही वाढती मुजोरी बघता त्यांची पक्षातून हकालपट्टी होईल अशा चर्चांना उधाण आलं. मात्र तरी तेव्हा धंगेकरांच्या बाबतीत शिंदे काय भूमिका घेतील याकडे लक्ष लागलं होतं. म्हणूनच आता जेव्हा माध्यमांनी एकनाथ शिंदेंना याबाबत विचारणा केली तेव्हा त्यांनी कोणत्याही कार्यकर्त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडता कामा नये, मी ravindra dhangekar यांना काय पाठवायचा तो निरोप पाठवलाय असं म्हणत सूचक वक्तव्य केलं. तसंच त्यांनी आपल्या पुण्यातील स्टेटमेंटचा देखील पुनरुच्चार केला आणि मी तेव्हाही भाष्य केलं होतं, आजही करतो, प्रत्येक कार्यकर्त्याने महायुती जपली पाहिजे, महायुतीमध्ये कुठे बेबनाव होईल असं कृत्य वक्तव्य करू नये असं म्हणत धंगेकरांना फायनल वॉर्निंग दिली. तेव्हा आता शिंदेंकडून मिळालेल्या या फायनल वॉर्निंग नंतर आता तरी धंगेकर सुधारतील का असा प्रश्न उपस्थित राहतोय. तेव्हा आता धंगेकरांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.